नमामि चंद्रभागा हे कागदावर नाही, अस्तित्वात आली आणि म्हणूनच आपण यामध्ये चंद्रभागेमध्ये जे अशुद्ध पाणी सोडलं जातं त्यामध्ये पुणे महानगरपालिकेतलं पाणी शुद्ध न करता सोडलं जायचं, नऊशे पंच्याण्णव कोटीच्या त्या पाणी शुद्धीकरणाला मान्यता आली आहे. हां, ती प्रोसेस असते. शेवटी आज आपण मनात आणलं आणि दुसऱ्या दिवशी टेंडर निघेल असं होत नाही.
आज वाळवंटाची बकाल अवस्था झालेली आहे. आपण जर स्वतः बघितलं ना.
नाही, ठीक आहे. आज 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 काही मी त्या खात्याचा अर्थमंत्री म्हणून अधिकार नाही, पण तुम्ही सूचना केली आणि सुदैवाने सुदैवाने आता राज्यामध्ये तुष्टीकरणाचं राजकारण करणारे नव्हे, मताचं राजकारण करणारे नव्हे, तर समाधानी मनाचं राजकारण करणारे आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वात आत्ता मला जी माहिती आहे pandharpurचा एक मोठा विकास आराखडा हा केला जातो आहे. आणि या ठिकाणी जे स्थानिक दुकानदार आहे त्यांच्या काही प्रश्न समस्या आहे, तर आम्ही कॅबिनेटमध्ये जेव्हा याच्याबद्दल चर्चा केली तेव्हा हाही विषय मार्गी आला की संवादातून समाधानाकडे. शेवटी कोणताही विकास कार्य करताना करताना साधारणतः गावात नाराजी असता कामा नये आणि म्हणून अतिशय सूक्ष्म शास्त्रशुद्ध समाधानकारक तोडगा काढत आपण जसं काशी विश्वनाथ याचा विकास आराखडा झाला तसं तुमच्याही pandharpurचा होणार आहे. फक्त सहकार्य करा, कारण नसताना त्याच्यामध्ये वातावरण दूषित होईल असे विषय येता कामा नये.